मैदानातली गर्दी कमी करा. मौजे फुपिरे, तालुका पत्तीशिरा येथे स्वर्गीय पांडुरंग बंडू गायकवाड यांच्या पुण्यस्मरणार्थ विद्यमान सरपंच सन्मान्य अण्णासो बंडू गायकवाड यांच्या वतीनं हरिभक्त परायण निवृत्ती देशमुख महाराज यांचा भव्य दिव्य मौजे फुपिरे, तालुका शिराळा.
मामा मामा
वैभव कुठे गेला?
एक नंबर कुस्ती पहा. जरा आतली लोक, काम झाले लोक परागदादा तिथली बसवा. महेंद्र गायकवाड लढतोय. गाव त्याचं मंगळवेढा तालुक्यात शिरसे. काका पवार तालमीला सराव करणारे पोरग. लढण्याची आयत बघा, खेळण्याची ढब बघा. खऱ्या अर्थानं नावी महिंद्रा आणि ताकद सुद्धा एका महिंद्रा ट्रॅक्टर एवढी आहे. मानाच्या उपमहाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे.
पैलवान
राज्य राष्ट्रीय पदकांचा मानकरी
मोबाईल दाबा. कुस्ती घ्या बरं का, कुस्ती घ्या, साईडला गेली घ्या.
आणि राकेश कुमार जम्मूचा आहे.
घ्या घ्या घ्या, साईडला घ्या, साईडला.
पंच म्हणून हनुमंतराव पाटील बापू आणि अलगपेटूर बंडा पाटील मामांची नियुक्ती आहे. महेंद्र गायकवाडची परागदादा तब्येत बघितली का? डब्याने तूप आणि पोत्याने बदम खायला लागतात तेव्हाशी तब्येत होत्या. तुम्हा मला भातात एक तुपाचा चमचा जादा झाला तर खालनं गुळगिरी गेलेलं कळून येईना. काय कुस्ती आहे. अरे वा, सुंदर एकेरी पाच ताबा घेतलाय. उगाच कल्पना करा, खालच्या बाजूला आपण आहे, बुलडोजर खाली लिंबू ठेवल्यागत आहे.
आता
खुश खबर आहे, खुश खबर आहे. चार फेब्रुवारी रोजी मौजे चिंचोले, तालुका शिराळा येथे स्वर्गीय वस्ताद जगन्नाथ जाधव नाना यांच्या पुण्यस्मरणार्थ निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान आहे. या बाजूला एकेरी कास हो हो फिरतोडा बच गया. किताब हाताची सांड काढले महेंद्र गायकवाडनं आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महेंद्र.